तर हे जे तुम्ही पाहताय अतिशय सुंदर असं पेपर बोट रिसॉर्ट आहे. श्रीवर्धन Bagmandla किंवा श्रीवर्धन Harihareshwar रस्ता जो आहे तिकडे Ranawli नावाचं गाव आहे. त्या Ranawli गावामध्ये हा एक नवीन प्रोजेक्ट आलेला आहे, paper boat resort. आपण थोडीशी टूर घेऊ याची. मी खरं म्हणजे जात होतो आता मुंबईकडे आणि जाता जाता हा प्रोजेक्ट मला दिसला आणि खूप अट्रॅक्टिव्ह असं कन्स्ट्रक्शन त्यांनी केलेलं आहे आणि फारच सुंदर आहे दिसायला. तर एक टूर घेऊ आपण. मला खरं राहवलं नाही, मी पुढे जाऊन मागे आलो हे रिसॉर्ट प्रत्यक्षात पाहण्यासाठी. आता नवीनच काम झालेलं आहे, इथे पाहू शकता तुम्ही. मला वाटतं झाडं वगैरे किंवा ग्रास वगैरे लावण्याचा प्रयत्न असेल इथे आणि इथे थोडीफार झाडं लावलेली आहेत. मुलांसाठी इथे प्लेग्राऊंडसुद्धा करण्याचा प्रयत्न आहे. आणि हा असा एंट्रन्स आहे. 1 2 3 4 5 5 1+1 आहे इथे. म्हणजे तुम्ही पाहू शकता हा एंट्रन्स आहे आणि इथून आतमध्ये गेलं की वरती सुद्धा रूम आहे. छोटंसंच रिसॉर्ट आहे आणि मला वाटतं समोर तिकडे डायनिंग एरिया असावा. इथे फाउंटनचं अरेंजमेंट केलेली आहे. सर, थोडीशी इन्फॉर्मेशन मिळेल का याची? म्हणजे रूम तारीफ वगैरे काय आहे किंवा डायनिंगचं वगैरे कसं आहे?
इकडे फॅसिलिटीज भरपूर आहेत पोहायला. हे बघा, हे फॅमिलीसारखं पण आहे.
हे फॅमिली रूम आहेत का?
फॅमिली रूम्स आहेत, कपल्स रूम्स आहेत.
ओके, हे कपल रूम आहे.
कपल रूम्स आहेत.
आणि बुकिंग असतात, ऑनलाईन बुकिंग आहे आपली.
वेबसाईट आहे?
हा, वेबसाईट आहे ऑनलाईन.
ओके.
मॅपवर पण दाखवतो.
तर हे जे कपल रूम आहे त्याच्या बाल्कनीतून काहीसा असं दृश्य दिसतंय. तो मेन रोड आहे, ही बाल्कनी आहे आणि हे रूम आहे. इथे फोल्डेबल बेड आहे आणि इथे फॅन सुद्धा आहे. समोर पाहू शकता तुम्ही AC दिलेला आहे, त्यामुळे उन्हाळ्यात सुद्धा जरी तुम्ही आलात तरी आरामात राहू शकता. खाली उतरताना थोडीशी काळजी घ्यावी लागेल, कारण हा जो जिना आहे ह्याला ॲक्च्युली जिना नाही आहे, शिडी आहे आणि ते खूप स्टीप आहे उतरायला. असा हा रोप दिलेला आहे पकडायला, पाहू शकता तुम्ही. इकडे वॉश बेसिन आहे आणि थोडी किचनसारखी अरेंजमेंट केलेली आहे इथे. आता फ्युचरमध्ये म्हणजे गॅस वगैरे जे आहे आणि काही जीवनावश्यक वस्तू त्यांचं इकडे अरेंजमेंट होणार आहे. आणि हा इथे सुद्धा एक फोल्डेबल बेड ठेवलेला आहे. हे आहे वॉशरूम आणि हा आहे वरांडा, म्हणजे इथून तुम्ही आतमध्ये एंट्री करू शकता आणि संध्याकाळच्या वेळेस वगैरे इथे चेअर टाकून आरामात निवांत बसू शकता. तर हा एक छोटासा टूर होता पेपर बोट रिसॉर्टचा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. जे काही नंबर आहेत त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर्स वगैरे आहेत, त्यांनी त्याला त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्हाला इथे यायचं असेल तर नक्की या. त्यांची वेबसाईट पण आहे, वेबसाईटवरती बुकिंग चालू आहेत. आता ते इकडचे जे केअरटेकर होते त्यांनी सांगितलं की 31stला हा पूर्ण जो रिसॉर्ट आहे तो संपूर्ण रिसॉर्ट बुक होता, अगदी हाऊसफुल होता. तर तुम्हाला कधी सीझनमध्ये यायचं असेल तर आधीच बुकिंग करून या. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि हां, सबस्क्राईब करायला विसरू नका.